सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध आपण आजपासून 18वा दशक सुरू करतो आहे. या 18व्या दशकाचं नाव आहे बहुजिनसी. बहुजिनसी त्यातला समास पहिला, त्याचा आपण थोडक्यात अभ्यास करणार आहे. या पहिल्या समासाचं नाव आहे बहुदेवस्थान निरूपण. बहुदेवस्थान निरूपण. पहिल्यांदा आपण बघूया या समासाला जे नाव दिलेलं आहे बहुजिनसी असं दशकाचं नाव आहे, त्याचा अर्थ काय? या दशकामध्ये भिन्न प्रकारचे अनेक वेगवेगळे विषय आल्याने या समासाला बहुजिनसी असे नाव दिले आहे. बहु म्हणजे पुष्कळ, जिनसी म्हणजे प्रकार, म्हणून भिन्न प्रकारचे अनेक वेगवेगळे विषय आल्याने या दशकाला बहुजिनसी असं नाव दिलेलं आहे. माणसाचे जीवन सर्व अंगांनी समृद्ध व्हावे अशी श्री समर्थांची दृष्टी असल्यामुळे प्रपंच आणि परमार्थ या दोन्हीकडे उपयोगी पडणाऱ्या गोष्टी या पूर्ण दशकात त्यांनी सांगून ठेवल्या आहेत. त्यापैकी विशेष महत्त्वाच्या म्हणजे जगामध्ये कितीतरी देव असतात, जगामध्ये कितीतरी देव असतात, पण आपल्या अंतर्यामी म्हणजे आपल्या हृदयात वास करणारा राहणारा अंतरात्मा हाच खरा देव आहे. जगामध्ये किती देव असले तरी पण ते खरे देव नाही. मग स्वामी सांगतात की आपल्या आतमध्ये असलेला अंतरात्मा आहे तोच खरा देव आहे. हा खरा देव म्हणजे अंतरात्मा, तो कसा आहे? शुद्ध जाणीवरूप आहे. त्याचे अनुसंधान साधणे, अंतरात्म्याचे अनुसंधान साधणे म्हणजे मोठी पुण्याची गोष्ट आहे. जर त्याचे अखंड ध्यान करू लागले, जर आपण त्याचे अखंड ध्यान करू लागलो तर कृपाळूपणाने तो आपल्या सर्वांना खायला प्यायला सुद्धा घालतो. या अंतरात्म्याला जाणणारा तोच खरा जाणता होय किंवा तोच खरा ज्ञानी होय.
ज्ञानी म्हणजे जाणतात. अशा पुरुषाच्या जीवनाच्या सर्व अंगांचा आपण स्वतः अभ्यास करावा. ज्याने अंतरात्म्याला जाणलेला आहे, जो ज्ञानी आहे, त्या पुरुषाच्या जीवनाच्या सर्व अंगाचा आपण अभ्यास करावा आणि ज्ञानी बनावे. जगात प्रत्येकाला ऐकून आणि शिकून शहाणपण येत असते. शहाण माणूस कधी होतो? जेव्हा मनुष्य ऐकतो, श्रवण करतो, शिकतो, त्यावेळेला त्याला शहाणपण येते. आपण आळस आणि वाईट संगती सोडावी. जबरदस्तीने परमार्थाची योग्य साधना करावी. असं म्हणतात, प्रपंच होत असतो आणि परमार्थ करावा लागतो. प्रपंच आपण नाही केला तरी होणार आहे. संसार त्याला म्हणतात दुसऱ्या भाषेने. मग त्याचा अर्थ काय? संसरती इति संसार. हा जो पुढे पुढे चाललेला आहे त्याचं नाव संसार आहे. परंतु जरी प्रपंच संसार होत असतो, परंतु परमार्थ होत नाही. आपण तो करावा लागतो आणि तो स्वतः करावा लागतो. इतरांनी करून देखील चालत नाही. प्रपंच इतरांनी केला तरी चालतो, संसार इतरांनी केला तरी चालतो. म्हणून जबरदस्तीने परमार्थाची योग्य साधना करावी. प्रपंचामध्ये राहत असताना आपल्याला वेळ मिळणार नाही हे माहीत आहे, सर्व साधूसुद्धा माहिती आहे, पण तरी आपण त्यातून वेळ काढला पाहिजे, स्वतःनी वेळ काढला पाहिजे, तरच परमार्थ होणार आहे. नुसता प्रपंचामागे लागलो तर परमार्थ होणार नाही. मग त्याआधी आपण काय केलं पाहिजे? प्रपंचाची योग्य साधना करायची म्हणजे काय करायचं? एकांतामध्ये बसून खूप ग्रंथांचा अभ्यास करावा. ग्रंथांची नुसती पारायणे कामाला येत नाही, उपयोगी पडत नाही, तर त्यांचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे आणि नंतर मग तो लोकांना ठासून सांगितला पाहिजे. जे आपल्याला ग्रंथाची पारायणे करून ज्ञान प्राप्त झालेलं आहे, जो अर्थ कळलेला आहे, तो आपण लोकांना आत्मविश्वासाने सांगितला पाहिजे. सामान्य माणूस हा अत्यंत स्वार्थी असतो, पण विचार आणि कष्ट या दोन साधनांनी तो निस्वार्थी तसेच भाग्यवान सुद्धा बनू शकतो. माणसांमध्ये पूज्य पुरुष कोण आहे? आपण कोणाची पूजा करावी? शब्दचार घ्यायचा नाही. पूजा म्हणजे आपण देवाची करतो तशी ती बाह्यक्रिया झाली.
पण इथे त्या अर्थ नाही. माणसामध्ये पूज्य पुरुष कोण म्हणजे जो वंदनीय आहे, जो अनुकरणीय आहे, असा पुरुष कोण? त्याचे उत्तर देतात समर्थ, जो माणूस आपले शरीर अंतरात्म्यासाठी झिजवतो, ज्याच्या ठिकाणी उत्तम आणि उदंड विचार संपत्ती आहे, जनी जनार्दनाचे दर्शन झाल्यामुळे, जनी जनार्दनाचे दर्शन झाल्यामुळे जो कोणाचेही अंतःकरण दुखवत नाही. जनी जनार्दनाचे म्हणजे जनतेमध्ये, लोकांमध्ये, समाजामध्ये, प्रत्येक प्राण्यामध्ये जनार्दन आहे, एक भगवंत आहे, अशी ज्याची दृष्टी झालेली असल्याकारणाने तो कोणालाही दुखवत नाही आणि जो अखंड निरंतर भगवंताचे गुणगायन करतो तोच खरा पूज्य पुरुष होय. माणसातल्या पूज्य पुरुषाची व्याख्या सांगितली समर्थांनी. आणि अशा पूज्य पुरुषाचेच आपण अखंड दर्शन घ्यावे, त्याच्यात पाया पडावे, म्हणजे त्याचे दर्शन घ्यावे. आपण त्याला व्यवहारामध्ये पाया पडणं म्हणतो, पण ते खरं त्याचं दर्शन असते. जगातील प्रत्येक घटना कालानुसारी घडत असते, म्हणजे काळानुसार प्रत्येक घटना घडत असते. काल अनुकूल किंवा प्रतिकूल अशा स्वरूपाचा असतो. काल अनुकूल असेल, काल जर अनुकूल असेल तर कार्य आपोआप होत जाते. काल सर्वांनाच सतत अनुकूल किंवा प्रतिकूल असत नाही, कारण तो नित्य बदलत असतो. कधी अनुकूल असतो तर कधी प्रतिकूल असतो. ज्याप्रमाणे रात्र असते, नंतर दिवस असतो, पुन्हा रात्र येते, तसा कधी काल असतो प्रतिकूल, तो बदलतो, पुन्हा होतो अनुकूल, पुन्हा बदलतो, कधी होतो प्रतिकूल. असं हे चक्र आहे. सर्वांना सतत अनुकूल किंवा प्रतिकूल काल असत नाही. जगात थोर कार्य घडवून आणणाऱ्या, जगामध्ये थोर कार्य घडवून आणणाऱ्या माणसांपैकी काही माणसे ईश्वराच्या कृपेला पात्र झालेली असतात. इतरांपेक्षा ती वेगळी समजावी. भगवंताची कृपा कोणाला प्राप्त झाली असं समजावं, तर ज्यांच्याकडून जगामध्ये थोर कार्य घडवून आणली जातात, ज्यांचा अवतार असतो थोर कार्य करण्यासाठी, त्यांना म्हणायचं ईश्वराची कृपा प्राप्त झाली.
आणि म्हणून त्यांना इतरांपेक्षा वेगळी समजली पाहिजे. सर्व भूतहिते रता हे त्यांचे मुख्य लक्षण असते. जी भक्ताची लक्षणं आहेत 12 अध्यायामध्ये सांगितलेले भगवंताने अर्जुनाला, त्यामध्ये एक लक्षण सांगितलेलं आहे, सर्व भूतहिते रता, सर्व भूतमात्याच्या प्राणाच्या ठिकाणी ज्याच्या मनामध्ये अंतःकरणामध्ये अखंड प्रेम आहे त्याला म्हणायचं सर्व भूतहिते रता. आणि तो भगवंताचा आवडता भक्त आहे, लाडका भक्त आहे. अनेकांना त्यांचा आधार असतो. अशी जी माणसं आहेत, असे जे भक्त आहेत, त्यांचा अनेकांना आधार असतो. पुष्कळ लोकांना ते सांभाळतात आणि ते भगवंताचे महत्त्व वाढवतात. भक्त काय करतात? नुसती भगवंताची भक्ती नाही करत, तर ते भक्तीबरोबर भक्तीचं कार्य देखील वाढवतात, भगवंताचं महात्म्य वाढवतात, भगवंताचं महत्त्व वाढवतात. अंतरात्मा दिसत नाही म्हणून अंतर्निष्ठ होऊन त्याचे अनुसंधान साधावे. नामरूप बाजूला सारून आपल्याला कर्माच्या कचाट्यातून सुटता येते. एकांतात जाऊन भगवंताची धारणा धरावी, पण एकांत पचवायला लागतो. तो पचला तरच माणूस लवकर तयार होतो. एकांत पचला नाही तर माणूस तयार होत नाही. तीव्र धारणा धरून निशब्द ब्रह्म पाहावे, स्वतः पावन व्हावे आणि जगाचा उद्धार करावा. एकांतात बसून काय करायचं? तीव्र धारणा धरायची, निशब्द होऊन ब्रह्म पाहायचं, म्हणजे त्या ब्रह्माचा साक्षात्कार करायचा, अनुभव घ्यायचा आणि ब्रह्म पाहिलं तर आपण पवित्र व्हायचं, त्यानंतर जगाचा उद्धार करायचा. या सर्व उत्तम गोष्टी साध्य होण्याआधी दोनच उपाय आहेत, ते म्हणजे श्रवण आणि मनन. आपला देह आणि आपले मन श्रवण मननाच्या आड येतात. या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, श्रवण आणि मनन. सत्शास्त्रांचं श्रवण संतांच्या संगतीत राहून आणि त्यावर केलेलं मनन हे दोन उपाय आहेत. पण आपलं शरीर जे आहे आणि आपलं मन आहे या दोन गोष्टीच्या आड येतात, श्रवणाच्या मननाच्या आड येतात. आपल्याला सत्शास्त्रांचे श्रवण करून देत नाही, संतांच्या संगतीत राहू देत नाही, शरीर पण आणि मन पण. म्हणून आपणच आपले मन आवरावे आणि देहाच्या अडचणी सांभाळून श्रवण करावे.
जसा काळ बदलतो तसं आपलं शरीर देखील बदलत असते, सतत सतत बदलत असते. आपण जसे होतो ऐकताना काही काळ गेलामध्ये, परंतु आपल्यामध्ये त्या काळामध्ये परिवर्तन झालेलं आहे, बदल झालेला आहे. म्हणून आपल्या देहाच्या अडचणी सांभाळून आपण श्रवण करावे आणि त्यावर मनन करून पावन होऊन जावे, पवित्र व्हावे. समर्थ सांगतात, आपल्या भोवती वावरणाऱ्या समाजाकडे बघितले तर असे आढळते की लोक नाना प्रकारचे देव मानतात आणि आपल्या धर्मामध्ये तर 33 कोटी देव सांगितलेले आहेत. उदाहरणार्थ गणपती, शारदा, ब्रह्मा, विष्णू, महेश, इंद्र, यम, व्यंकटेश, बनशंकरी, खंडेराय, तुळजाभवानी, क्षेत्रपाल इत्यादी किती देव सांगावे तेवढे थोडेच आहेत. त्यात प्रत्येक देवाचा महिमा असतो, प्रत्येक देवाचं महात्म्य आहे, महत्त्व आहे. उदाहरणार्थ खंडोबा म्हणजे कांद्याचे भरीत आणि रोडगा खायचे महत्त्व खंडोबाला लागतं, कांद्याचे भरीत आणि रोडगा. तर मारुती रायाला आपल्याला कल्पना असेल त्याला काय आवडतं, समर्थ सांगतं आपल्याला, मारुती रायाला उडदाच्या पिठाच्या वड्यांची माळ लागते. उडदाचे वडे असतात त्याची माळ लागते मारुती रायाला. पांडुरंगाच्या समोर कथेचा अखंड सोहळा चालतो. परंतु या सर्व देवांचे मूळ एक अंतरात्माच आहे. जसा आकाशात सूर्य एकच आहे पण त्याची अनेक किरणं पसरलेली आहेत, त्याप्रमाणे अंतरात्मा एकच आहे पण त्याची रूपं अनेक आहेत. त्याचे कर्तृत्व पाहण्यातच, अंतरात्म्याचे कर्तृत्व पाहण्यातच खरे सार्थक आहे. परंतु लोक नेमके त्यालाच चुकतात, त्याचे कर्तृत्व पाहण्याला चुकतात, समजून घ्यायला चुकतात. आपल्या आतमध्ये तो राहतो खरा, अंतरात्मा आपल्या आतमध्ये राहतो खरा, पण तो दिसत नाही. म्हणून विवेकाने अनुमान करून त्याचे अनुसंधान टिकवण्याचा प्रयत्न करावा. त्याचे अनुसंधान टिकण्यासाठी पुण्य लागते. अनुसंधानाचा फायदा काय? अनुसंधानाने पाप भस्मसात होते. आपली जी काही पापं असतील ती सर्व पापं भस्मसात होतात.
अंतर्मुख झाल्याखेरीज, अंतर्मुख झाल्याशिवाय अनुसंधान साधत नाही. म्हणून अंतर्निष्ठ तेवढेच तरतात. ज्यांनी अंतर्मुख होऊन अनुसंधान साधले त्यांना म्हणायचं अंतर्निष्ठ. तेवढेच तरतात, या भवसागरातून पार जातात पलीकडे आणि बाकीचे बुडतात. स्वामीजी म्हणतात, आपण आता जे ऐकलं अनेक देवांचं कोणाकोणाला काय काय लागते त्याचा थोडक्यात विश्लेषण करतात. ते म्हणतात, हे गजवदना, मी तुला वंदन करतो. तुझा महिमा कळत नाही. लहान आणि थोर माणसांना तूच विद्या आणि बुद्धी देतोस. हे माता सरस्वती, मी तुला वंदन करतो. वैखरी, मध्यमा, पश्यंती आणि परा या चारही वाणी तुझ्या सत्तेने स्फुरतात, म्हणजे स्फुरण पावतात. तुझे खरे स्वरूप ओळखणारे जगात फारच कमी आहेत. हे ब्रह्मदेवा, तू धन्य आहेस. ही सृष्टी रचना तू केलीस. वेद, शास्त्रे आणि इतर अनेक भेद तू प्रगट केलेस. हे विष्णू देवता, तू धन्य आहेस. तूच या त्रैलोक्याचे पालन करतोस. आपल्या एका अंशाने तू सर्व जीवांना त्यांच्या अंतरंगाप्रमाणे वाढवतोस आणि वागवतोस. प्रत्येक जीवाचं अंतरंग वेगळं आहे आणि ते वाढवण्याचं, जगवण्याचं काम विष्णू करतो. म्हणून समर्थ त्यांना वंदन करतात. पुढे म्हणतात, हे भोळ्या शंकरा, तू धन्य आहेस, कारण त्याचा देण्याला काही मर्यादाच नाही. भोळा शंकर म्हणतो आपण त्याला, आणि आपण जे मागू तो ते देत असतो. मागचा पुढचा विचार न करता फक्त आपण त्याची भक्ती केली की तो आपल्या भक्तीवर प्रसन्न होतो आणि आपण जे मागू ते देतो. अर्थात नंतर पश्चाताप होतो, वा वेळ आहे. असा भोळा शंकर आहे, तो देतच राहतो. म्हणून समर्थ म्हणतात, त्याच्या देण्याला काही मर्यादाच नाही. तो तर निरंतर राम नाम जपत असतो. इंद्रदेव सुद्धा धन्य आहे. तो सर्व देवांचाही देव आहे, सर्व देवांचा देव आहे इंद्रदेव. इंद्रलोकाचे वर्णन करणे फारच कठीण आहे. त्याच्या लोकाचं वैभवाचं वर्णन करणं फारच कठीण आहे. यमधर्म किंवा धर्मराजही धन्य आहे, कारण तो सगळ्यांना धर्म आणि अधर्म याबद्दलचे ज्ञान करून देतो.
जीवाने धर्म किती पाळला आणि अधर्म किती केला याचा बरोबर हिशेब तो ठेवत असतो. तसेच व्यंकटेशाचाही महिमा फार आहे. तेथे चांगली माणसे उभ्याने अन्न खातात. वडे, धिरडी आणि खमंग घारग्यांचा ते रसास्वाद घेतात. हे बनशंकरी माते, तू धन्य आहेस. तुझ्या नैवेद्याला भरपूर भाज्या लागतात. बनशंकरीला शाकांबरी असे देखील म्हणतात. तिच्या नैवेद्याला भरपूर म्हणजे किती भाज्या लागतात? 60 भाज्या लागतात. 60 भाज्या बनशंकरीच्या नैवेद्याला लागतात. त्यातील प्रत्येक भाजीची चव घेऊन रसास्वाद घेणारा भक्त भेटणे कठीण आहे. 60 भाज्यांची चव घेणारा कोणता असा भक्त आहे? कठीण आहे म्हणतात. वानररूपी बलभीम हनुमान सुद्धा धन्य आहे. उडदाच्या पिठाचे वडे तळतात आणि त्यांच्या माळा मारुतीरायाला घालतात. दहीवडे खाऊन सर्वांना समाधान प्राप्त होते. हे खंडेराया, तू देखील धन्य आहेस. तुझ्या दर्शनाला आल्यावर भंडाराने म्हणजे हळदीच्या चूर्णाने सगळे अंग पिवळे होऊन जाते. मग कांद्याचे भरीत आणि रोडगे खाण्यासाठी सगळेजण आतुर होतात, उत्सुक होतात. समर्थ पुढे म्हणतात, हे तुळजाभवानी माता, तू सुद्धा धन्य आहेस. लोकांमध्ये जे भक्त असतात त्यांच्यावरती प्रसन्न होते. तिच्यामध्ये अनंत गुण आहेत, त्यांची कल्पनाही कोणाला सुद्धा करता येणार नाही. पांडुरंग तर अत्यंत धन्य आहे. त्याच्याबरोबर कथा कीर्तनाचा गदारोळ अखंड चाललेला. अनेक प्रकारच्या तानमान आणि रागरंग ते ते अहोरात्र चाललेला असतो. पंढरपूरला पांडुरंगाच्या समोर अनेक प्रकारची कीर्तन सेवा केली जाते. त्यावेळेला तेथे वेगवेगळे तान, वेगवेगळे रागरंग गायले जातात आणि ते अहोरात्र तेथे चालू असतात. हे क्षेत्रपाल भैरोबा, हे क्षेत्रपाल भैरोबा, तू धन्य आहेस. अनेक लोकांना तू प्रेम लावले आहेस. अनेक लोकांना तू प्रेम लावले आहेस. मनापासून तुझी भक्ती केली तर फळ मिळायला उशीर लागत नाही.
राम, कृष्ण हे तर अवतार आहेत, त्यांचा महिमा फार अगाध आहे. पुष्कळ भक्त अगदी मनापासून त्यांची उपासना करतात, भक्ती करतात. अशा रीतीने समर्थांनी त्यांच्या काळात लोकप्रिय असलेल्या देवांचा उल्लेख करून प्रत्येकाचे वैशिष्ट्य आपल्याला सांगितले आहे. परंतु महत्त्वाचं असं आहे, खरा देव तर निराळाच आहे. खरा देव निराळा आहे हे आता ते आपल्याला स्पष्ट करून सांगत आहेत. शुद्ध जाणीवरूप अंतरात्मा हाच खरा देव आहे. अंतर्निष्ठ होऊन आपण त्याचे अनुसंधान ठेवावे. वर उल्लेख केलेल्या बाहेरच्या देवांची पूजा करून, उपासना करून जर अंतरात्म्याला चुकला तर त्या पूजा व्यर्थ आहेत. जी वर्णन केलेल्या देवता आहेत, आपण त्यांची पूजा केली, भक्ती केली, पण अंतरात्म्याची केली नाही, ते करायला चुकलो तर आपला पूर्ण जन्म, आपली पूर्ण पूजा व्यर्थ गेली. कारण या जगातील सारे भोग शेवटी अंतरात्म्यालाच घडतात. अंतरात्मा हा अनेक देवांच्या आणि शक्तींच्या रूपात व्यक्त होतो, म्हणजे प्रगट होतो. जर आपण बारकाईने विचार केला तर आपल्याला याचा अनुभव येईल की अंतरात्मा अनेक देवांच्या रूपात, अनेक शक्तींच्या रूपात प्रगट होतो. सर्व प्रकारचे वैभव भोगणारा फक्त तोच एक आहे. हा विचार आपण सर्वांनी नीटपणे केला पाहिजे. देवाचे वर्णन करायचे म्हटले तर फार मोठा विस्तार आहे. देव आणि माणसे किती होऊन जातात याची गणती करणे शक्यच नाही. जगामध्ये होणारी कीर्ती आणि अपकीर्ती, अतिनिंदा आणि अतिस्तुती या सगळ्या गोष्टी शेवटी अंतरात्म्याला भोगायला लागतात. काही देहात तो कार्य करतो, काही देहात तो कार्य करतो, तर काही देहात तो केवळ भोग भोगतो. भोग असो की त्याग असो किंवा वीतराग असो, सर्वांचा अनुभव घेणारा तो अंतरात्मा एकच आहे. माणसे देहाभिमानाला भुलतात. आपल्याला आपल्या देहाचा अभिमान आहे, अहंकार आहे, गर्व आहे आणि आपण त्याला भुलून गेलेलो आहे आणि केवळ आपल्या देहाचाच आपण विचार करतो. माणसे देहालाच पाहतात, देहालाच खरेपणा देतात, म्हणजे आपलं देह खरा आहे अशी आपली ठाम समजूत आहे. त्यामुळे अंतरात्मा देहामध्ये वास करीत असून सुद्धा लोक त्याला चुकतात, लोक त्याला ओळखू शकत नाहीत.
अहो, या अंतरात्म्याचे कर्तेपण समजणारा आणि जाणणारा माणूस फारच क्वचित आढळतो. फार मोठे पुण्य गाठी असेल, अनेक जन्माचे फार मोठे पुण्य गाठी असेल तरच त्याचे थोडेफार अनुसंधान राखता येते. त्याचे अनुसंधान लागले की पाप ताबडतोब पळून जाते. जो अंतर्निष्ठ ज्ञानी असतो तोच हे सगळे अगदी नीटपणे समजतो. म्हणून जेवढे अंतर्निष्ठ पुरुष असतात तेवढे तरतात. जे अंतर्भ्रष्ट असतात ते सारे बुडतात, वाया जातात. कारण बहिर्मुख लोकांच्या नादी लागून भरमसाठ ते आपले नुकसान करतात, मनाला वाटलेले वागतात आणि त्यामुळे या लोकांचं जीवनामध्ये नुकसान होतं. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील 18व्या दशकातील बहुदेव स्थान निरूपण नावाचा पहिला संवाद पूर्ण आला. आपण या ठिकाणी आता पूर्ण करू.